तव्यावर गेलाय तो म्हणजे पापलेट. कसली मोठे बघा, कर्दीचे कटलेट दिसतंय तुम्हाला. समोर दिसतायत ती तळताना मांदेली बघा 300 रुपयाला. मस्त बाई, हायजेनिकपणा खूप आहे. हे बघा मस्त बघा पापलेट वगैरे.
प्राइस एकदम कमी आहे हा.
अरे कसलं भारी दिसतंय. हा म्हैशी बाबा तुकडी बघा कसली मोठी तुकडी आहे. म्हणजे ह्यानुसारच तुम्हाला पैसे देणार. भरलेले दिसते ना तुम्हाला, हे बघूनच तोंडाला पाणी सुटेल. अतिशय अप्रतिम आहे. हे माकल्यांची कढी आहे, रावसाची कढी, ही क्वालिटी आहे आणि हे स्वस्तामध्ये सर्व तुम्हाला खायला भेटणार आहे. कुप्पा पिझ्झा तो आहे 100 रुपयाला, म्हणजे रिझनेबल प्राइस आहे.
आणि हे
अरे जेवण शिजार ताजा ताजा दादा ताजा ताजा आणि चिकना चिकना मौरा माझा. तर मंडळी नमस्कार, मी गौरव शेळके स्वागत करतो तुमच्या आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि मंडळी मी आज आलोय ते म्हणजे आमच्या Carter रोडवर. इथेच आमचा वाना असतो, तुम्ही बघितला असाल बराच वेळा. तर मंडळी आज तुम्हाला वाना नाही तर इथलं सी फूड म्हणजे मासे जे आहेत ते आपण तुम्ही बघता नुसता की दादूच नुसतं तुम्हाला मावरं धरताना दाखवते, आज तुम्हाला मावरं वरती तळताना सुद्धा दाखवणार आहे. तर मंडळी आपल्याकडे Carter रोडमध्ये एक चांगली सोय केली आपले जे कोळी भगिनी आहेत त्यांच्यासाठी सरकारने एक चांगली सोय केली की त्यांना सी फूडचे स्टॉल टाकून दिलेत आणि हे विकेंडला असतात, म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार. जर कोणाला यायचं असेल आणि सी फूडचा आस्वाद तुम्ही जर सांताक्रूज किंवा माहीमच्या लगत आहात तर इकडे या, तुम्हाला चांगले चांगले पद्धतीचे सी फूड खायला मिळणार. तर समोर दिसतायत ती तळताना मांदेली. मंडळी मांदेलीचा जर आस्वाद घ्यायचा आहे तुम्हाला तर या. एवढंच नाही तर तुम्हाला सी फूड हा समुद्र किनारीच भेटतोय. मागे आहे Carter रोडचा समुद्र आणि रिझनेबल प्राइस मध्ये. आता ते फेस्टिवलला असतात ते थोडे महाग असतात कारण स्टॉल वगैरे लागलेले असतात. इथे बघा, इथे तुम्हाला रिझनेबल प्राइस मध्ये असेल. आणि आता सर्वात पहिला आपण बघतोय बघा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कुंदा काळे. स्टॉलचं नाव आहे आई माऊली महिला बचत गट.
की आई माऊली महिला बचत गट.
हा,
आणि तुमच्याकडे आज काय काय डिश आहे, मला डिश सांगा स्पेशली काय काय तुमच्याकडे.
माझ्याकडे आहे पापलेट.
बघा पापलेट बघा कसला दिसते भारी. म्हणजे हे मॅरिनेट तुम्ही आधीच करून ठेवता, त्यासोबत पण खाली आहे का अजून?
येस, मॅरिनेट आधीच करतो आम्ही. त्याच्या खाली आहे सुरमई.
ओके, सुरमई
सुरमईचे साईजेस आहेत, ते पण मॅरिनेट आहेत.
मॅरिनेट करून ठेवलेले आहेत.
आणि हे आहे समोसे टुना फिशचे, कुप्याचे.
समोसे म्हणजे कुप्याचे समोसे.
येस, कुप्याचे आहे.
ओके, लहान स्वीट, हे शीत माकुल ज्याला म्हणतो ते.
येस येस,
ओके, स्वीट माकलाचा.
त्याच्यात मसाला आहे ग्रीन कलरचा.
त्याच्यात स्टफिंग आहे. हा,
ओके,
हो, उकडीचे
उकडीचे मोदक आहे.
उकडीचे मोदक आहेत, मस्त ते सुद्धा दिसणार आहेत. आणि इथे मला वाटतं कोळंबी आहे.
हे प्रॉन्स आहेत.
ओके, कोळंबी आहे. आणि हे काय?
कोलंबीची ग्रेव्ही.
ओके, कोळंबीची.
प्रॉन्स ग्रेव्ही आहे.
ओके, म्हणजे टुनाचा पिझ्झा.
आणि टुना पिझ्झा. हा कुप्याचा पिझ्झा.
ओके, म्हणजे पिझ्झा वगैरे, म्हणजे ही नवीन डिश आहे आपल्याकडे तरी. ओके, तर हे बरेचसे तुम्हाला पदार्थ इथे बघायला दिसत आहेत. आणि सोबत तलताना बघा, म्हणजे बघा हे घर म्हणजे घरगुती प्रमाणेच बनवतो ना आपण.
अच्छा,
प्राइस एकदम कमी आहे हा.
आता हे कसं आहे आपला सरगा वगैरे?
हा सरगा मोठा आहे, हा 400ला आहे.
400 रुपयाला,
समोसे ती 100ला 3 आहेत.
100 रुपयाला 3. ओके. कुप्पा पिझ्झा तो आहे 100 रुपयाला, म्हणजे रिझनेबल प्राइस आहे. तो इथे समुद्राचा थंड वारा तुमच्या समोर येतोय, तुम्ही मस्त इथे बसण्याची व्यवस्था सर्व आहे ना समोर, म्हणजे सर्व क्लीन वगैरे करून.
हो.
आणि इथे बसले सुद्धा गिऱ्हाईक, <laughs> ते थोडं लाजत आहेत. किती टोटल स्टॉल आहेत हे? ह्या 5 स्टॉल आहेत, म्हणजे 5 स्टॉल आहेत. आपण पुढच्या स्टॉलकडे 50 महिला बचतांचा 5 स्टॉल आहे आणि ह्यांना एक आर्थिक हातभार सुद्धा मिळतोय, तर ही चांगली गोष्ट आहे. असं आपण दुसऱ्या स्टॉलवर पण जाऊया. आई माऊली हा जो स्टॉल आहे ना, इथे नक्की विजिट करा, कारण सरगा मोठा दिसतोय, <laughs> चांगला मोठा सरगा दिसतोय आणि 400 रुपयामध्ये भेटतोय, तर तुम्ही इथं नक्की विजिट करा.
करा नेहमी या आणि फ्रेश आहे हा.
चला आपण आता पुढच्या स्टॉलवर जाऊया आणि तुमचं खरंच धन्यवाद मला सहकार्य केल्याबद्दल. चला आता पुढे
Welcome. तुम्ही या, खाऊन जा.
नक्की नक्कीच आम्ही एकदा नंतर ट्राय करू. आता पुढच्या स्टॉलवर जाऊया. काय काय आता खायला आहे ते बघायसाठी आपण दुसऱ्या स्टॉलवर आलोय आणि सर्वात पहिला दिसतंय हे काय प्रॉन्स बघा, कसले भाई बघा, म्हणजे तुम्ही बंद पण करून ठेवलाय जेणेकरून माश्या वगैरे आहेत ते जायला, म्हणजे हायजेनिकपणा खूप आहे.
बिग प्रॉन्स, माशा वगैरे बसणार.
त्यानंतर इथे दिसतंय ते म्हणजे बघा कोळंबी फ्राय करून ठेवले आहेत. आणि हे कटलेट कशाचे आहेत? कर्दीचे. ओके, ते कर्दी जी आपल्याकडे येते ना, आणि आता जी कर्दी आहे ना चिजा, म्हणजे आत्ताच्या कर्दीत असा फ्रीजमध्ये नसतो हा जो माल असतो ना, एकदम स्पेशल असतो. त्यांना सरगा आहे, मला वाटतं सुरमई कापून ठेवले.
सुरमई सुरमई.
आणि तुमच्याकडे ग्रेव्ही वगैरे पण मिळते का?
सर्व सर्व एकत्र.
सर्व पदार्थ व्यवस्थित मिळतात. आणि स्पेशली मला तुम्हीच सांगा काय काय तुमच्या इथे.
मोदक आहे.
आमच्याकडे रावस ग्रेव्ही आहे,
ओके, रावसाची ग्रेव्ही आहे आपल्याकडे.
टुना बिर्याणी आहे, चावलाची रोटी आहे,
हे बघा टुनाची बिर्याणी केली आहे, चावलाची रोटी म्हणजे भाकरी आपल्याला गरजेचीच असते बघा.
हा, आणि उकडीचे मोदक आहेत,
आणि इथे दिसते मोदक, मोदक पण आहे बघा. आणि मस्त आपल्याला दिसते सोलकढी पण तुम्हाला दिसते आणि बसण्याची वगैरे सर्व व्यवस्था.
सोलकढी आहे स्पेशल,
आणि इथे काय आहे?
सर्व व्यवस्था आहे. रावस कढी आहे ती, हा हा, प्रॉन्स कढी
रावसाची कढी बघा कसली भारी दिसते. आणि बघा कोळंबी, ओके मस्त. आणि इथे आहे कुपाची बिर्याणी, म्हणजे प्रत्येक स्टॉलवर वेगवेगळ्या अशा डिश असतात ना.
वेगवेगळा आहे.
ओके, प्रत्येक स्टॉलवर वेगवेगळ्या डिश दिसतात. आणि जय मल्हार महिला बचत गट, म्हणजे तुमच्या बचत गटाचं नाव आहे जय मल्हार, जय मल्हार.
आमच्या बचत गटाचं नाव आहे जय मल्हार.
आणि तुमचं नाव सांगताय का एकदा?
माझं नाव आहे हेमलता दत्ताराम बामे. आमच्या स्टॉलचं नाव आहे जय मल्हार.
नक्की नक्कीच. तर मग आता हे सर्व खाण्यासाठी आपल्याला कुठे यायला लागेल, एकदा इथला ऍड्रेस सांगता का?
तर
सी फेस खारदांडा काट रोड, इथे तुम्हाला नक्की या, तुम्हाला ह्या सर्व गोष्टी.
काटार
आणि इथले जे तुम्ही बघताय ना, हे बघा रिझनेबल आहेत प्राइस.
आणि रिझनेबल आहे.
आणि हे बघून तुमच्या तोंडाला पाणी आलंच असणार. आणि ज्याच्या नाही आलंय ना त्यांनी व्हिडिओ स्किप करा, पण ज्याच्या आलं त्यांनी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
<laughs>
बघा मस्त दिसतं ते बघा, हे बघा मस्त.
हा, हेलकोट हेलकोट.
आणि ही फिक्स प्राइस आहे ना ही, म्हणजे ह्यानुसारच तुम्हाला पैसे देणार आहे.
हो, फिक्स.
स्वस्तामध्ये बघा रावस कढी 200 रुपयाला आहे. त्यानंतर पापलेट फ्राय मसाला बघा ते 600 आणि 400 रुपयाला जसं आहे अवेलेबल त्या हिशोबाने. आणि हिरवा मसाला चिंबोरा 2 पीस 200 रुपये, म्हणजे मस्त आणि स्वस्त प्राइस आहे. इथं नक्की एकदा या. आनंदाचा
हेलकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
काहीतरी सुगंध येतोय. काकू काय तलतय?
मांदेल.
आणि बाप रे, बांगडा फ्राय दिसतोय.
बांगडा फ्राय आहे, बागडा आहे.
स्पेशली काकूंच्या हाताचा कसला भारी दिसतोय बघा. आणि बीज काय मावरा आहे की ना एवढंच आहे? वा वा वा, हे बघा, हे काय आहे?
कोलबी स्टिक आहे, कोलबी स्टिक आहे.
वा वा, हे नवीनच काहीतरी येऊन पहिल्यांदा बघतोय. आणि काकू आता काकू वाटतं बाहेर गावी पोचले. हे बघा, बोंबील मस्त करून ठेवले, पापलेट आहे. आणि इथे मंडळी दिसते बांगडा पण, बांगडा स्टफ केलाय काय म्हणजे बघा. आणि सुरमईची बाबा तुकडी बघा, कसली मोठी तुकडी आहे बघा. आणि आपण आता इथं आलोय. तुमचा स्टॉलचं नाव काय आहे? कसलं भारी दिसतंय. कसा आहे बांगडा जरा सांगता का तुम्ही? 100 रुपये बांगडा बघा, मसाला भरलेला बांगडा. आणि पापलेट कसा आहे?
पापलेट 500 रुपये.
500 रुपयाला, 300ला, म्हणजे कमी जास्त भाव होत जातो तुमच्याकडे.
300ला देतो.
बघा हे ग्रेव्ही आहे, कोणाची आहे ही ग्रेव्ही? कोलंबीची ग्रेव्ही दिसते. म्हणजे तुम्हाला स्वस्त खायचं तर स्वस्त आणि चांगलं खायचं चांगलं, जे ही क्वालिटी आहे आणि हे स्वस्तामध्ये सर्व तुम्हाला खायला भेटणार आहे. मस्त आहे बघा. आणि बांगडा आपला दिसतोय पापलेट सरगा दादा. मंडळी इथे बघा आपल्याला मावरा अजून वेगळ्याकडे दिसतंय. आता आपण आलोय. स्टॉलचं नाव काय तुमचं? साठे माऊली. ओके, तुम्ही पण दांड्यातलेच? दांड्यातले, खार दांड्याचे. आणि इथे हे काहीतरी वेगळं दिसतंय, काय आहे?
प्रॉन्स लॉलीपॉप, कर्दी
प्रॉन्स लॉलीपॉप दिसतो. ओके, पापलेट फ्राय इथे आहे. अजून काय काय आहे तुमच्याकडे?
रावची कढी आहे,
रावसाची कढी, मस्त एकदम मस्त मोठे पीस आहेत रावसा बघा.
माकल्याची कढी दाखव.
आणि बघा हे माकल्यांची कढी आहे. माकली जे आवडतात ना त्यांनी नक्की या एकदा. इथे दिसतंय मंडळी बघा, हे दिसतंय फ्राय प्रॉन्स. कसं आहे हे? हे बघा 200 रुपयाला प्लेट. आणि पापलेट बघा, पापलेट आहे, सुरमईचा पीस बघा 300 रुपयाला.
आहे. हा सुरमईचा पीस आहे, हा
मस्त बाई, नक्की या. हे बघा, हे बघा बोंबील फ्राय आणि ही सुरमई. कशी आहे सुरमई? 300 रुपये. मस्त मस्त. आपल्या मॅरिनेट करून ठेवलेलं आहे बघा पापलेट बघा. तर हे बघा मस्त बघा पापलेट वगैरे ते भरलेले दिसते ना तुम्हाला, हे बघूनच तोंडाला पाणी सुटेल. अतिशय अप्रतिम आहे. हे बघा मस्त बघायचंय. आणि हे टोटल असे परत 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 डायलॉग, परत परत.
कोळी लोकांची शान आहे.
जय मल्हार. नक्की नक्कीच. आणि नक्की नक्कीच. आणि हे बघा तव्यावर गेलाय तो म्हणजे पापलेट.
टाकलेला आहे.
अरे ही कसला भारी दिसतंय बघा. आता आपण आलो ते म्हणजे सागर विनायक स्टॉल. आणि हा स्टॉल ह्या बाजूनी पहिला पडतो, तो लास्ट पडतो. आणि तुम्ही कधी या आणि इथे बघा मॅरिनेट करून ठेवलेले पदार्थामध्ये काय काय दिसतोय इथं. हा बघा पापलेट आहे, सुरमईचा पीस, प्रॉन्स आहे, ओके, बांगडा पण ठेवलाय.
हा सुरमईचा पीस आहे, हा प्रॉन्स आहे, हा बांगडा आहे. हो,
आणि काय काय म्हणजे कसं भाव सांगता का जरा त्याचं?
हा 300ला आहे.
बघा 300 रुपयाला पापलेट, मस्त मस्त प्राइस मध्ये 300 रुपयाला पीस सुरमई.
हा 300ला पीस आहे.
ओके, 200 रुपयाला 6 पीस.
ही 300ला.
ओके, फ्राय करून वगैरे. आणि बांगडा कसा आहे आपला? 100 रुपयाला एक. आणि मस्त भाव आहे. आणि काही डिशेस आहेत तुमच्याकडे, ते दाखवता का जरा? हे बघा, बांगडा फ्राय केलाय मस्त. त्यानंतर पापलेट फ्राय पण केलं इथे. बोंबील फ्राय बघा.
पॅटीस आहे,
थांबा,
कोलबीचे पॅटीस आहे, सुरमई आहे,
हे बघा सुरमई पण त्याने सुरमईची खाप बघा ह्या प्लेटच्या बाहेर पडते.
मोठी आहे,
मस्त आहे. हा काय पिझ्झा?
पिझ्झा आहे, पिझ्झा आहे.
कसला पिझ्झा आहे?
तुम्हाला जो पाहिजे तो.
नाही नाही, कोणता आहे? टुनाचा पिझ्झा आहे. ओके, म्हणजे ओके, म्हणजे मंडळी, ओके मंडळी कुप्याचा पिझ्झा आहे हा.
तुम्हाला जे पाहिजे.
आणि त्यानंतर इथे आहे हे बघा कुप्याचा, ओके कुपा पफ.
कुपा पप आहे.
म्हणजे नवीन आपण डिशेस, एक एक नवीन डिशेस बघतोय आपल्याकडे. अप्रतिम आहेत या सर्व.
हे सॅलेड पण आम्ही नवीन बनवलेलं आहे.
कशाचा आहे ते?
कोबी आणि हे मिक्स आहे.
ओके, मिक्स आहे. ओके, मस्त. आणि इथे प्रॉन्स बिर्याणी पण दिसते. आणि हे कटलेट कसं आहे ते?
रोटी कोलबी असते ना.
ओके, कर्दी. ओके ओके, कर्दीचे आहेत आणि मस्त. आणि भाकरी बोलतो, हे बघा कसली मोठे बघा, हे एक नंबर आहे. <laughs> पोट भरलंच पाहिजे नक्कीच. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे खायला भेटतात. आणि जो कोली चव आहे असं तुम्हाला घ्यायला भेटते. एवढंच नाही तर तुम्हाला समोर सांगतोय, तर इथे बघा, तर हा समुद्र आपला इथे आहे. वाहनाचे आपले जेवढे व्हिडिओ सर्व इथे निघालेले आहेत. म्हणजे मावरा इथे पकडलाय, इथे चालायसाठी तुम्हाला इथे दाखवलाय डायरेक्ट. कर्दीचे कटलेट्स दिसतंय तुम्हाला, एकदम भारी दिसतंय. आणि ही जी व्हरायटी आहे ना, म्हणजे हे जे प्रकार आहे तुम्हाला पहिल्यांदा कधी खाले नसाल तर इथं एकदा नक्की टेस्ट करा. खूप अतिशय चांगला दर्जाचा आहे.
आणि प्राइस पण कमी आहे, 100ला 2 आहे.
प्राइस पण कमी, 100ला 2. मस्त, अतिशय अतिशय अप्रतिम आहे. आणि आता तुम्हाला दाखवतोय की मी हा इकडून हा पहिला स्टॉल आहे. असे रांगेत टोटल 5 स्टॉल आहेत आणि ही म्हणजे 5 स्टॉल आहेत सध्या तरी. पण आता तरी मध्यंतरी हे मला वाटतं तिसरा दिवस असेल ना, तिसरा दिवस आहे. लवकरात लवकर इथे गर्दी वाढेलच. आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आहे पाण्यामध्ये, तिथल्या जवळपास, जवळच मी तिथून जवळच हा आपले स्टॉल आहेत. बघा कसे स्टॉल लाईनीत आहेत. आणि मंडळी आपल्या ह्या ह्याच्यामध्ये कॅमेरामॅन अमय होता आणि दादा स्पेशल मदत केली या लोकांनी. हरेश पण होता, ते गेलेत. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मी इथे आलो होतो, म्हणजे मी हे माझं कर्तव्य आहे, कारण आम्ही इथेच राहतो, इथेच मावरं पकडतो, यांना दाखवणं कर्तव्य आहे आणि तुम्हाला दाखवलंय मी. जर तुम्हाला आवडलं असेल ना तर नक्की एकदा व्हिजिट करा इथे या, माझ्या नावाशी तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल. आणि तेवढंच नाही तर दुसरी गोष्ट म्हणजे अशी की इथे मावरा स्वतः तळलेला आहे, फ्रेश आहे, खाऊन नक्की बघा. तर चला असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.